दादा आणि तुमच्या मते निधीवरना वर उडाली जमीन विकायच्या का असं त्यांनी उत्तर दिल्याच सांगितलं जात आहे तुम्ही नाराज होते अजिबात नाही ही वस्तुस्थिती आहे मला ती बातमी ऐकून खरं बघून मला आश्चर्य वाटलं जमीन विका विकाचा काही कुठे प्रश्न आलेला नाही ही वस्तुस्थिती आहे अजित दादा निधी देताना नाराज होते आणि ते शेवटी वित्तमंत्री आहेत त्यांना सगळ्यात ताळमेळ राज्याचंही बघावा लागतो जमेची बाजू खर्चाची बाजूही बघावी लागते आणि नुकतीच आम्ही माझी लाडकी बहिणीमध्ये सेचाळीस सत्तेस हजार कोटी घालवलेत शेतकऱ्याचं वीज बिल माफी म्हणजे असं जवळपास एक लाख कोटी रुपयाचं बर्डन आता राज्यावर या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की पुढच्या ज्या तर काही योजना असतील तुमच्या काही डिपार्टमेंटचे कामं असतील त्याला थोडी कपात करा असं त्यांचं म्हणणं होतं आता त्यांचं म्हणणं योग्य आहे आणि आमचा आग्रह धरणं योग्य आहे आम्ही तरी मी त्यांना विनंती केली की नाही जरा नाही मुख्यमंत्री मोदय तुम्ही माझ्या दहा हजार किलोमीटर मला ग्रामीण भागात रस्ते द्यायचे आहेत रस्त्याची अवस्था वाईट आहे त्यासाठी पैसे द्या ही मागणी मी त्यांच्याकडे केली पण यावरून वाद झाला खडाजंगी झाली जमीन विकू का हे अतिशय असत्य आहे हे वस्तुस्थितीला धरून नाही फक्त आमचं त्याची माझी रिक्वेस्ट मी त्यांना केली विनंती मी केली त्याच्यावर सी एम डी सी एम आणि सगळे म्हणे आपण नंतर पुढच्या मिटिंगमध्ये कॅबिनेटमध्ये शिवाय विचार करू असे त्यांनी मला सांगितलं पण जमीन विकू का वगैरे ह्या म्हणण्यामध्ये पन् कुठलाही सत्यता नाही दादा त्यांच्या ठिकाणी अर्थमंत्री म्हणून योग्य होते मी माझ्या ठिकाणी माझ्या खात्याचा मंत्री ग्रामीण भागाला द्यायचा म्हणून मी योग्य होतो एवढंच